नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह 24मध्ये आपले सहर्ष स्वागत. बेडग गाव पानमेळ्यासाठी अनेक वर्षापासून प्रसिद्ध असून या गावामध्ये दरवर्षी पाडव्याला पानांच्या डागांचे पूजन केले जाते. ही प्रथा गेले अनेक वर्षापासून सुरू आहे. आज बेडगमध्ये पानांचे मोठमोठे सौदे होत आहेत. याचपैकी गणेश पान कंपनी व बाळूमामा पान कंपनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाडव्याचा सौदा पार पडतो. या सौद्यामध्ये खाऊच्या पानात चांगले दर मिळतात. आज बेडगमध्ये या सौद्यासाठी श्री राजेंद्र सुभाष नागरगोजे सर यांच्या उपस्थितीमध्ये या सौद्याचे पूजन पार पडले. यामध्ये अनेक पान उत्पादक व शेतकरी उपस्थित होते. त्यांच्या पानांच्या चांगल्या दराने विक्री झाली. या ठिकाणी पान उत्पादक शेतकरी श्री नाना शेळके, हरी नागरगोजे, श्रीकांत ओमासे, संजय नागरगोजे, भैया कोरे, मारुती पाटील, अजिंक्य नागरगोजे यांना गणेश पान कंपनीचे मालक शरद पवार व महेश कनसे यांनी टावेल टोपी आहेर केला. पान उत्पादक शेतकरी व व्यापारी यांना बाळूमामा पान कंपनी बेडग यांच्या सौद्यामार्फत कळी व फाफडा दर 2100 रुपये ते 6000 रुपये प्रति डाग लक्ष्मीपूजनाचा रेट मिळाला. संजय सुभाषकाका नागरगोजे, नामदेव खाडे, प्रमोद देसाई, लक्ष्मण चव्हाण, प्रकाश नागरगोजे यांना बाळूमामा पान कंपनी यांनी पान उत्पादक शेतकरी व व्यापारी यांना टावेल टोपी आहेर केला. धन्यवाद. नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह 24मध्ये.